या निर्णयाचं मी मनापासून स्वागत करतो. जो शब्द माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जैन समाज बांधवांना दिला होता, मी स्वतः जैन समाजाचे आचार्य गुप्तीनंदजी महाराज यांना प्रत्यक्ष भेटून आम्ही शब्द जो दिला होता की या जैन बोर्डिंगच्या झालेल्याच्या व्यवहारासंदर्भात जैन समाजाची जी भावना आहे, आम्ही त्यांच्या सोबत आहोत आणि म्हणून याच्यामध्ये या विषयाच्या संदर्भात असलेल्या सर्व घटकांशी चर्चा करून त्याला हा सगळ्यांना मिळून हा व्यवहार एक जैन समाजाची जी जनभावना आहे, त्यांचं जे म्हणणं आहे, त्यांच्या सोबत उभं राहण्यासाठीचं म्हणून ज्या आचार्यांनी सुद्धा आव्हान आम्हाला केलं, मी त्या दिवशी सुद्धा हा शब्द दिला होता की 1 तारखेपर्यंत आचार्य गुप्तीनंद महाराजांनी शब्द दिला होता की तोपर्यंत मी या निर्णयाची वाट पाहीन आणि मग माझं आमरण उपोषण सुरू होईल. त्यावेळेला सुद्धा त्यांना आश्वस्त केलं होतं, हा शब्द दिला होता की त्याच्या अगोदर 1 तारखेच्या अगोदर आपल्याला अपेक्षित, आपल्या जैन बांधवांना अपेक्षित अशाच पद्धतीचा निर्णय हा घेण्यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. माननीय मुख्यमंत्र्यांनी याच्यामध्ये अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावली. जैन बांधवांसोबत आपल्याला उभं राहायचंय आणि म्हणून त्याच पद्धतीनं व्यक्तिगत पातळीवर मी सुद्धा जो शब्द दिला तो पाळण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. विकसकानं ट्रस्टीला पत्र दिलं, ट्रस्टीनं प्रस्ताव दाखल केला आणि आज धर्मादाय आयुक्तांनी त्याच्या संदर्भातला निर्णय दिला आणि हा व्यवहार रद्द झाला. ही सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत समाधानाची बाब आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ह्या सगळ्या बाबतीत अत्यंत स्पष्टता पहिल्या दिवसापासून होती आणि आज अखेर या सगळ्या विषयाला पूर्णविराम मिळाला आणि म्हणून मी समस्त जैन समाजाच्या बांधवांना सुद्धा धन्यवाद देईन, अभिनंदन करेन की इकडून तिकडून कुठून ना कुठून राजकीय आरोप प्रत्यारोप या सगळ्या याच्यामध्ये जे होत होते, पण अगदी पहिल्या दिवसापासून या पुण्यातल्या जैन बांधवांनी कधीही व्यक्तिगत स्वरूपात माझं नाव कधीच घेतलं नाही, कारण त्यांनाही माहिती होतं की याच्यामध्ये सत्य काय आहे, वास्तव काय आहे. पण ठीक आहे, झालं ते झालं, मला आता काही त्याच्यावरती बोलायचं नाही. पण एकच आहे की जे जैन बांधवांना हवं होतं त्या पद्धतीचा निर्णय होण्यासाठी म्हणून जे काही आम्ही सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, जे गुप्तीनंद आचार्य गुप्तीनंद महाराजांना जे अपेक्षित होतं तशा पद्धतीचा आज निर्णय झाला आणि मला असं वाटतं हे सगळ्यांसाठीच अत्यंत चांगलं आणि समाधानाची बाब आहे.